मी आता घरचा काळा मसाला बनवणार आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य: 1.5 किलो मिरची, अर्धा किलो बेगडी मिरची, अर्धा किलो धणे, 2 किलो कांदे आहेत, 400 ग्रॅम खोबरं, 125 ग्रॅम गरम मसाला, खडा मसाला, तीळ 50 ग्रॅम, मोहरी 50 ग्रॅम, जिरं 50 ग्रॅम, 100 ग्रॅम मीठ आणि हळकुंड 100 ग्रॅम. आता हा सगळा मसाला तळून घ्यायचा. धने असं चांगले भाजून घ्यायचे, सारखं हलवत राहायचं म्हणजे करपत नाही. हळकुंड चांगलं आता भाजून झालेलं आहे, आता काढून घेते त्याला साईडला. आता हळकुंड तळून घेतलं, त्याच्यामध्येच खोबरं पण तळून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं, एकसारखं सगळीकडे भाजलं पाहिजे. मसाला कसा घरी केला म्हणजे जास्त दिवस पण राहतो आणि चांगला होतो, भाज्यांना चांगली तरी येते. बिगर खोबरं कांदा घालतात ना, तो 1 वर्षासाठी असतो आणि खोबरं कांदा घालून केलेला तो 6 महिन्यासाठी असतो. आता खोबरं तळून झालेलं आहे, ते काढून घेते साईडला. एखादा तुकडा राहिला असेल कच्चा तर त्याला परत खाली ढकलायचा, म्हणजे तो पण भाजतो बरोबर. आता हे मोहरी टाकायची, मोहरी जरा तडतडली की मग जिरं टाकायचं त्याच्यातच.
त्याच्यामध्ये आता तीळ टाकलं. ते तीळ घातलं म्हणजे भाजीला टेस्ट येते. आपण काय प्रत्येक वेळेस भाजीला घालत नाही ना तीळ, कधीतरीच घालतो, मग ते सगळ्याच भाजीला जातं. मोहरी, तीळ आणि खोबरं हे तिन्ही मिळून एकत्र काढायचं, कारण हे मिरच्यात मिसळता येत नाही. कारण मिरचीत मिसळलं तर मग ते कुटल्या जात नाही, हे वेगळं कुटायला लागतं. तेलकट असल्यामुळे ह्याला वेगळं कुटायला लागतं. भाजायचं. मिरीसोबत हा खडा मसाला टाकायचा भाजून घ्यायला. जायफळ कशाने फोडून, जायफळ फोडायचं अवघडच आहे. पण टाकते म्हणजे भाजून चांगलं. खडा मसाला ना असा ह्याने असं झाकून ठेवायचा, मिरच्या हे भाजतो मग त्याचा वास जात नाही. तमालपत्र जरा कडक करून टाकायचं, त्याला काही भाजायचं नाही, नुसतं कडक झालं की भाजलं नाही. तमालपत्राने मसाल्याला चांगला वास येतो ना, त्याच्याकरता घालायचं असतं तमालपत्र. ह्या सगळ्या पाकळ्या फोडून घ्यायच्या आणि नंतर मग कांदा तळून घ्यायचा चांगला काळा असतो. कडक झालेलं आहे, त्याला काढून. ज्यांना जास्त दिवसाचा मसाला करायचा आहे ना ते नाही घालत कांदा, ते वर्षाचा एकदमच करून ठेवतात. कांदा आणि खोबरं नंतर वाटणाबरोबर घालतात. मग आपलं हे थोड्या दिवसाचं 3-4 महिन्याचं आहे म्हणून आपण कांदा खोबरं सगळं घालायचं. खोबरं तळलेलं तेल आपण कांद्यात टाकू परत. आता कांद्याला चांगलं हलवत राहायचं म्हणजे कांदा भाजतो पटकन, काळा होस्तोवर भाजायचं त्याला. थोड्या थोड्या वेळाला तेल घालायचं म्हणजे तेलामुळे चटके बसतात ना, मग पटकन भाजतो कांदा. बेगडी मिरची अगोदर अशी भाजून घ्यायची चांगली, नंतर त्या मग लाल मिरच्या टाकायच्या. आता ही बेगडी चांगली भाजून निघलेली आहे, आता ह्याच्यामध्ये लाल मिरच्या टाकून घेते. मिरची चांगली भाजून झालेली आहे. कांदा भाजायला जवळजवळ अर्धा तास लागतो.
कांदा भाजत आलेला आहे आपला. 5-10 मिनिटांमध्ये काळा होईल चांगला. भाजायला लागले मला लसूण टाकून. कांदा भाजून झालेला आहे आता. चांगला मस्त तळून फुललेला आहे कांदा चांगला. आता गॅस बंद करू आणि थंड झाल्यानंतर मग ते भरून घ्यायचं कुटायला. कांदा आता भाजून झालेला आहे. थंड झाला की मग काढून घ्यायला. काय आता सगळं भाजून झालंय, पूर्ण मसाला भाजून झालाय. आता डंक्यावर घेऊन जायचं कुटायला. माधव, तू काय मसाल्याच्या जवळ पण बसतो का आता?
हा.
वास येईन तुला, तिखट लागल.
नाही लागत.
लागत असतं मसाला कसा तिखट आहे. दोडका पण बनवला होता ना?
नाही. नाही.
नुसती गवार बनवली होती का? छान झालती का मग? तुला आवडली का नवीन मसाल्याची गवार?
हा.
आवडली. तुमचं काम तुम्हाला पॅक करून टाका एकदा. खाणाऱ्याला खावा म्हणा मांड्याचा पापड.